नमस्कार. जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ॲक्च्युली ह्या शुभेच्छा फक्त माणसांसाठी असतात. निसर्गामध्ये हा महिला दिन रोजच सेलिब्रेट केला जातो. पण असं खूप माणसं म्हणतो की जेंडर इक्वालिटी किंवा, पण निसर्गामध्ये कसं असतं की जी जेंडर्समध्ये जो डिफरन्स आहे तो आहे. जेंडर इक्वालिटी हा प्रश्न येतच नाही. ज्याच्यासाठी जे काम दिलेलं आहे ते काम ते जेंडर पूर्ण करत असतं. असं कोणतीच प्राणी नाही आहे की ज्याच्यामध्ये स्त्रियांना कमी शक्ती किंवा जरा कमी स्किल्स असतात किंवा असं काही कुठे काही दिसत नाही. सिंहिणी शिकार करतात, मांजरी शिकार करतात बोक्यांपेक्षा जास्त चांगल्या, किंवा कोंबडी जी असते ती तिच्या पिल्लांना प्रोटेक्ट करण्यासाठी अगदी एखाद्या बर्ड ऑफ प्रेलासुद्धा हुसकून लावायला काही मागे पुढे बघत नाही. फिमेल डॉग्स आणि मेल डॉग्स ह्याच्यामध्ये काही डिफरन्सिएशन काही नाही आहे. दोघंही इक्वली पॉवरफुल, इक्वली ट्रस्टवर्दी असतात. मेल पक्षी असतो तो फिमेल पक्षापेक्षा जास्त सुंदर असतो. त्याच्यामागचं कारण असं आहे की त्या मेलने त्या फिमेलला छान नाच करून दाखवून किंवा छान इम्प्रेस करण्यासाठी म्हणून त्याचं ते सौंदर्य दिलेलं असतं. वनस्पती जगतामध्ये जिथे जिथे फिमेल असते तिथे तिथे सौंदर्य असतं. म्हणजे फुलं असतात, अतिशय सुंदर पाकळ्या, कधी सुगंध असा सगळं देऊन त्याला नटवून थटवून त्याला त्याच्यामध्ये ती ओव्हरी तयार केलेली असते. पॉलिनेटर्स अट्रॅक्ट करण्याचं काम असतं, हे बाकीचे सगळे करतात तिच्यासाठी. पुढचा जनरेशन येणं ही इतकी महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी खूप चोखपणे काम पार पाडण्याची गरज असते. कधीही न खचणं, सतत कोणत्याही संकटाला सतत तलवार उपसून उभं राहणं हे स्त्रियांचं वैशिष्ट्य आहे. स्त्रियांवरती निसर्गाने खूप जास्त जबाबदारी सोपवलेली आहे. आपल्याला असं वाटतं की स्त्रियांना शक्ती कमी आहे, शक्तीची कामं करू शकत नाहीत किंवा बाहेर जाऊन खूप स्ट्रेसफुल असतील ती कामं करू शकत नाहीत. पण सगळ्यांनाच माहिती आहे की हे असं काही खरं नाही आहे. जे काम दिलं जाईल ते स्त्री पूर्ण पार पाडतच असते. फक्त गरज अशी अशी असते की ते ट्रेनिंगची. ती स्त्री जी आहे ती नक्कीच पुरुषांपेक्षा एक्सीड होऊ शकते. माणसांना बुद्धी जास्त असल्यामुळे हे त्यांना असं वाटतं की असं जेंडर डिफरन्सिएशन आहे किंवा असं वेगवेगळं काहीतरी आहे. पृथ्वीलासुद्धा आपण मातेचं, स्त्रीची उपमा देतो. आपल्याला फादर अर्थ पण म्हणता येऊ शकतं, पण आपण तसं म्हणत नाही. आपण तिला मदर अर्थ म्हणतो. स्त्रीचं काय कर्तृत्व आहे हे ह्याच्यातून सिद्ध होतं.